आज काय झालं, काय वाटतं तुम्हाला?
वाल्मिकांना अटक होणार आहे आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही आज आलो.
बरं, नेमकं गेल्या 15 दिवसापासून ते इकडे तिकडे फिरत होते, ते समोर का नाही आले ते, असं का वाटतं तुम्हाला? एवढ्या दिवसात ते समोर का नाही आले?
तेवढं काय माहिती आम्हाला, फक्त वाल्मिकांना हजर होणार आहेत म्हणून आलो होतो आम्ही आज. त्यांच्या समर्थन करण्यासाठी आलो.
नेमकं ह्या हत्येमागं कोण आहे असं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
ह्या हत्येमाग जे आरोपी आहेत सुदर्शन घुले हे आहेत, हे आम्हाला मान्य आहे. त्यांनी जे मारहाण केली त्यांना ते सुद्धा मान्य आहे. आमचं ते सरपंचाला मारहाण केली त्याचा निषेध करतो आम्ही, पण वाल्मिकांनाचं नाव जे घेतलंय याचा सुद्धा निषेध करतो.
याच्या मागं कोण असेल का, राजकीय वगैरे काय?
हे राजकीय लोक जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, त्याच्यानंतर ते आपला संदीप क्षीरसागर, हे ह्याच्या पाठीमागे खरे सूत्रधार आहे.
पण एवढे दिवस का लागले त्यांना इकडे यायला?
आता ते देणारच ना माणूस, सामान्य माणूस आहे, ते काही लय आता जे दाखवायलेत मीडियावर हे कुणी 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 हे खोटं आहे.
असं म्हटलं जातंय की शिवाजीनगर मधलं जे धनंजय मुंडेंचं घर आहे तिथं वाल्मिक अण्णा कराड तिथं राहण्यास होते काही दिवस असं म्हटलं जातंय, खरंय का?
ते काय माहित नाही, त्यांचा पर्सनल काय विषय माहित नाही. आम्ही कार्यकर्ते काय करायचं,
कारण की काही तास पूर्वी समजलं की ते आज हजर होतील. तुम्ही एवढ्या लवकर कसं काय आलात? तुम्ही इथंच राहण्यास आहेत का तिकडचे आहेत?
आम्ही सगळं मीडियावर बघून आलो,
नाही नाही, तुम्ही राहायला कुठं आहात तुम्ही?
राहिलं नाही आता आम्ही गाडी घेऊन आलो आणि इथंच येऊन थांबलो. त्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होत.
येणार आहेत. बर.
आता कसा 302 मध्ये येणार? जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते. आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून चाकू मारला आणि इथं लागला काय?
आता कुठं होते? आळंदीला होते, आळंदीला.
आता देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
त्यांनी काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते?
तुम्ही कशाला आला तिथं आज?
कोण?
Walmik Karad.
अहो कुणी घेणारच ना नवीन काहीतरी आरोप. आता 302 करा, कुठं फाशी द्या, कुठं काही म्हणाले माणूस घेणार
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी या वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
खोट आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे, माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमुसे प्रकरणामध्ये हा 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 हा
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला मारून
ह्याच्या घरात
हल्लेखोर कोण आहे?
जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते,
बबन गीते ते आहे. आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय,
बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे बीडचा, बीड जिल्ह्याचा.
तुम्हाला काय वाटतंय Walmik Karad यांच्यावर खोटे आरोप का केले जातात असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एकतर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी आमदार हे
कोण आमदार, कोण आमदार?
कोणता कोण आमदार?
सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते आमदार
धनंजय मुंडेला जड पडते का? ते परळीचे आमदार आहेत.
धनंजय मुंडे साहेबाला नाही, धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच
हा बर.
काम करते, जनतेचं काम
आनंद वाटतो त्यांच्या कामाचा, द्वेष कोणाचा वाटत नाही.
धनंजय मुंडेवर बी राजकीय आरोप होत आहेत, त्यांना वाचवलं जातंय, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, खोट आहे.
खोटं आहे ते, खोटं आहे.
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो.
त्याचा काही संबंध.
हा.
आधी म्हणले की कोणता घुले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर.